श्री स्वामी समर्थ सख्यांनो, तर इथं आमचा पहिला दिवस गिरनारमध्ये खूपच छान गेला आणि दर्शन झाल्यानंतर इथं बघू शकता आम्हाला कुणालाही थकवा वगैरे असं काही जाणवत नाही आहे. आणि त्याच्यानंतर ॲक्च्युली आम्ही फक्त गिरनार आणि सोमनाथच करणार होतो, पण द्वारकाधीशांचा बुलावा आल्यामुळे आम्ही आज द्वारकेला निघालो होतो. इथे तुम्ही बघू शकता आम्ही सगळे सगळेजण आवरून फटाफट निघालो होतो. ॲक्च्युली सोमनाथ करायचं होतं, पण सोमनाथ इथे PM Modi आल्यामुळे आम्हाला दर्शनासाठी खूप जास्त वेळ लागणार होता. तो म्हटलं चला वेळ लागणारच आहे तर द्वारका देखील करून घेऊया. सो आम्ही निघालो होतो. इथे जो गोरक्षनाथ आश्रम आहे इथे राहण्याची अगदी उत्तम सोय आहे आणि गिरनारपासून म्हणजे गुरुशिखराच्या अगदी पायथ्याशी आहे, खूपच जवळ आहे. बट फक्त तुम्हाला जर कधी गिरनारला यायचंच असेल तर तिथे जाऊन बुकिंग करत जा, कारण की खूप जास्त आर्ग्युमेंट्स होतात नंतर त्या ठिकाणी. त्याच्यानंतर इथे जे आम्ही निघालो होतो जुनागड सोडला, त्याच्यानंतर मध्ये सोमनाथ, द्वारका आणि जुनागडच्या मध्ये हे एक ठिकाण आहे जिथे जरासंध आणि श्रीकृष्णाचं युद्ध झालं होतं आणि तिथे स्वयंभू हे शिवलिंग आहे ते किंवा स्वयंभू असे शंख आहे ते गुफेमध्ये आणि हे जमिनीपासून 10 ते 15 फूट खाली आहेत आणि खूपच छान आणि शांतता आहे इथे. तुम्ही बघू शकता थंडावा तर इतका हे आहे की AC पण तुमचा ह्याच्यापुढे फिका असणार आहे, ते तुम्ही बघू शकता. आणि जिथे जिथे जे श्रीकृष्णाचे जरासंधाची रक्ताची बुंद पडली होती त्या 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 ठिकाणी शिवलिंग तयार झालेले आहेत आणि इथले सगळे शिवलिंग हे स्वयंभू आहेत आणि त्यांच्यावर अभिषेक हा होत राहतो. इथे आल्यानंतर जे आहे तिथे ही जी स्टोरी आम्हाला कळाली आणि इथूनच मेन 3 रस्ते निघाले होते, गिरनार, सोमनाथ आणि द्वारकेला. तो आमचा अशा पद्धतीने तिथे दर्शन झालं आणि त्याच्यानंतर आम्ही तिथून पुढे निघालो दर्शन करून. खूपच छान अनुभव येत होते रस्त्यामध्ये आणि गुजरातचं ॲक्च्युली क्लायमेट पण छान होतं, थंडावा होता. आणि जे आहे आम्ही दुपारी जेवणासाठी थांबलो. त्याच्यानंतर जे आमच्याबरोबर यंगस्टर्स होते त्यांच्याशी गप्पा गोष्टी करून मस्त असा वेळ आमचा जात होता. आणि तुम्ही इथे बघू शकता की गुजरातची जी स्पेशल थाळी आहे गुजराती ही, ती खाल्ल्यानंतर खूपच जास्त मस्त असं मजा आली. आणि जेवणामध्ये कधी कधी चेंज चालूनच जातो. तर इथे आम्ही पोहोचलो होतो द्वारकेला. तर तुम्ही बघू शकता खूपच छान संध्याकाळ झाली होती ॲक्च्युली, पण खूपच छान क्लायमेट होतं. आणि हे आहे द्वारकाधीशाचं मंदिर, जिथे आम्ही गेल्यानंतर आधी रेड कलरचा फ्लॅग होता, म्हणजे लाल कलरचा जो आणि इथला जो झेंडा आहे तो दिवसातनं 5 वेळा बदलला जातो असं म्हटलं जातं. आणि ही आहे द्वारका, खूपच सुंदर आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता एवढी शांतता आहे घाटावर की काय बोलू त्याला. आणि जो सनसेट होत होता खूपच छान वाटत होता. हा नवीन ब्रिज तयार होत आहे इथे, ॲक्च्युली झालेलंच आहे काम. आणि जे आहे सुंदर असं क्लायमेट आहे. आमच्या वंदनाताईंचा पाय खूप जास्त दुखत होता, पण तरीही त्यांना काही किरकिर करता किंवा न कंप्लेंट करता आमच्याबरोबर एन्जॉय करत होता आणि आम्हालाही देखील थांबवलं नाही की तुम्ही काही करू नका किंवा काही जाऊ नका. त्यांचंही दर्शन खूपच सुरेख झालेलं आहे. आणि द्वारकेचं हे अप्रतिम मंदिर खूप जुनं आहे आणि तिथे बघू शकता आधी रेड कलरचा होता, नंतर संध्याकाळी असा ब्ल्यू कलरचा फ्लॅग चेंज झालेला. आणि हा द्वारकाधीश मूर्तीचं दर्शन घेताच मन अगदी प्रसन्न झालं. नंतर थोडा मार्केटमध्ये फेरफटका मारून घेतला आम्ही. इकडचे जे कपड्यांचे जे आर्ट आहे किंवा वेगवेगळ्या वस्तूंवर आर्ट केलेले आहे ते खूपच सुरेख होतं. आणि अशा पद्धतीने द्वारकेचं दर्शन घेऊन आम्ही परत सोमनाथला रिटर्न जात होतो, कारण की दुसऱ्या दिवशीचं तिकीट होतं. आणि मस्त अशा स्वामींचं जयघोष करत किंवा दत्तगुरूंचं नामस्मरण करत आम्ही पोहोचलो आहोत सोमनाथ इथे. मध्यंतरी आम्हाला जेवणासाठी थांबायचं होतं, तर हे असं बालपण आठवलं थोडं काकूंना. सगळ्याच जणी मस्त झोक्यावर झुला घेतला आणि नंतर आम्ही थांबलो जेवणासाठी, कारण की पुढे सगळं बंद होणार होतं. आणि काका बोलले की इथेच छान जेवण भेटतं. सो आम्ही अशा पद्धतीने इथे परत एकदा गुजराती थाळीवर ताव मारलेला आहे आणि बघू शकता की खूपच छान जेवण होतं. आणि त्याच्यानंतर जे आहे आम्ही सोमनाथला येऊन पोहोचलो. सोमनाथमध्ये PM Modi येऊन गेल्यामुळे सगळीकडे डेकोरेशन होतं आणि सोमनाथ इथे 1000 वर्ष पूर्ण झालेले होते, त्याच्यामुळे सगळंच तिथं असं जे पर्व चालू होतं. खूपच छान मन प्रसन्न झालं सोमनाथमध्ये येऊन देखील. आणि सोमनाथचा व्लॉग पुढच्या याच्यामध्ये येणारच आहेत. आम्ही त्याच्यानंतर पोहोचलो रूमवर. रूमवर इथे बघतो तर काय, वंदनाताईंचा पाय जो होता खूपच जास्त सुजला होता. दुसऱ्या दिवसाची चिंता होती, पण त्याच्यानंतर आम्ही थोडंसं बाम वगैरे लावून मसाज केला आणि त्याच्यानंतर थोडा त्यांना रिलीफ भेटला. नक्की जा आणि सबस्क्राईब करा पुढच्या येणाऱ्या व्लॉगसाठी. Thank you so much guys.